नमस्कार, मी Rahul Birodkar, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण जाणार आहे कोकणात गावी गणेशोत्सवासाठी. सकाळमध्ये तिकीट काढलेली, पण ती होती वेटिंग एकशे दहा. तर आज चार्ट प्रिपेअर होता होता झाली आहे ती त्रेपन्न. आता आपल्याला उद्या गौरीसाठी जायचं आहे गावी, तर आपण आता जाणार आहे Kokan Kanya जनरलने. तर आता बघू किती गर्दी आहे काय आहे, कारण सर्वच जण जाणार आहेत गौरीला गावी. आता बघूया. ट्रेन तर मॅसेज आलेला की जी अकरा वाजता सी एस एम टीवरनं सुटणारी होती ती आता एक वाजता सुटणार. आता आपण निघालोय, जाऊया आता ठाणा स्टेशनला. चल आहे, बाय. आपण पोचलोय स्टेशनला, आता तिकीट काढू. आता एक वाजले आहेत तरी अजून Kokan Kanya ट्रेन काय आली नाही आहे. ते अजून मेंगलोर गाडी पण नाही. हे सगळे अजून तीन वाजले तरी अजून काय Kokan कन्याचा पत्ता नाही आहे. आत्ता चार वाजले पण अजूनही ट्रेन आली नाही आहे. आता साडेचार झाले तरी अजून ट्रेन नाही आली. फायनली ट्रेन आली आहे आपली, साडेचार तास लेट आहे. आता बघूया आपल्याला भेटते का नाही जागा. भेटली आहे. चला चला चला, हे अशा प्रकारे आपल्याला जागा भेटली आहे.
तो त्या साईडला चालत गेलेला ना, तो निळ्या टी शर्ट वाला ना, उतरला आणि त्या साईडला बोलला बघ.
साडेसहा झाले, रोह्याला गाडी थांबली आहे.
आता रत्नागिरीला पोहोचलोय.
Kokan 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 Kokan. जीवा भावाची नाती ही Kokan, आपुलकीचा प्रवाह Kokan, निसर्ग राजाच हे Kokan, परशुरामाची कृपा ही Kokan.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज Kokan, गाई बैल वासरांची.
आता दीड वाजले, आता आपण पोहोचलोय कणकवलीला. आता पाऊस पण चालू झाला आहे, तुम्ही बघू शकता.
Kokan.
आता आपण पोहोचलो सावंतवाडीला. कुणाल आत्ताच गेलाय.
हाँ, अभी तो ट्रेन आया ना तो बोलना चाहिए, लेकिन कैसा दिखना नहीं मिलता है, वो गाड़ी पर गिरा।
फायनली आपण पोहोचलोय सावंतवाडीला. हे सावंतवाडी स्टेशनचं काम झालं आहे. हे बघा, हे असं दिसतंय आता ना सावंतवाडी स्टेशन. तर पूर्ण एकदम मस्त बनवलेलं आहे सावंतवाडी स्टेशन. असं वाटतंय की एअरपोर्टवरच आलोय. हे बघा, वॉल पेंटिंग्स काढलेले आहे अशा मस्त. इकडून गायडन्स केले लोकांना कुठे जायचंय, रिक्षासाठी जायचंय तर ही लाईन आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.